जीवनामध्ये अगदी छोटंसं एखाद्या मनुष्याला पद प्राप्त होऊ द्या, ते पद प्राप्त झाल्यानंतर त्याच्या पाठीमागे त्याला लगेच अहंकार तयार होतो महाराज. परंतु अहंकार मनुष्याने जीवनामध्ये कधीच करू नये, कारण की अहंकार करणारा रावण सुद्धा आज जिवंत नाही महाराज. अहंकार करणारा रावण आज जिवंत नाही, अहंकार करणारा हिरण्यकश्यप आज या ठिकाणी जिवंत नाही. म्हणून कुठल्याच गोष्टीचा अभिमान, कुठल्याच गोष्टीची त्या ठिकाणी स्थिरता कायम नसते. पैसा आहे, पैसा कायम माणसाजवळ नसतो, रूप हे कायम त्या ठिकाणी माणसाजवळ नसतं. म्हणून कुठल्याही गोष्टीचा अहंकार मनुष्याने जीवनामध्ये करू नये. दक्ष महाराजांना या ठिकाणी अहंकार झालेला आहे, मोठेपणाचा अहंकार झालेला आहे. परंतु शास्त्र सांगतं माणसाने लहान बनून राहावं. कसं राहावं? लहान बनून. लहानपण देगा देवा आणि मुंगी साखरेचा रवा. जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा देवाकडे काय मागतात? लहानपण त्या ठिकाणी मागतात. कारण की एक वाक्य मी कुठेतरी वाचलेलं आहे, जिंदगी में हमेशा छोटा बनकर रहना चाहिए, जिंदगी में हमेशा छोटा बनकर रहना चाहिए, क्योंकि बड़ा बनने पर तो माँ भी गोद से उतार देती है साहब. मोठं झाल्यानंतर आई सुद्धा मनुष्याला त्या ठिकाणी आपल्यापासून दूर धरू लागते. म्हणून लहानपण हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये अतिशय आवश्यक आहे. आणि दक्ष महाराजांना ज्यावेळेस अहंकार झाला, एक वेळेस ब्रह्मसभा भरलेली होती आणि त्या ब्रह्मसभेमध्ये दक्ष महाराजांचं त्या ठिकाणी आगमन झालं. दक्ष महाराजांचं आगमन झाल्याबरोबर सगळे देवी देवता त्यांच्या स्वागतासाठी उठून उभ्या राहिल्या. परंतु त्यांचा असणारा जावई भगवान शिवशंकर भोलेनाथ त्या ठिकाणी भगवंताच्या नामामध्ये मग्न झालेला आहे, समाधी लागलेली आहे. आणि समाधी लागल्यानंतर महाराज कोण आलं आणि कोण गेलं त्याचं त्यांना भानच नाही महाराज. कुछ लेना न देना मगन रहना. कोण आलंय आणि कोण गेलं याची कल्पना सुद्धा त्यांच्या जीवनाने. मला सांगा, एखादा झोपलेला मनुष्य आहे, त्या झोपलेल्या मनुष्याच्या जवळ तुम्ही सोन्याने भरलेला हंडा ठेवा, हा त्याच्या उशाजवळ सोन्याने भरलेला हंडा ठेवा, त्याला त्याचं सुख होईल का हो? जोपर्यंत तो झोपीमध्ये आहे तोपर्यंत त्याला त्याचं अजिबात सुख नाही महाराज. आणि त्याच माणसाच्या जवळ तुम्ही एक नाग आणून ठेवा, त्याला त्या नागाचं दुःख होईल का? नाही. जोपर्यंत तो झोपेत आहे तोपर्यंत त्याला ना नागाचं त्या ठिकाणी दुःख आहे, ना सुवर्णाचं त्या ठिकाणी सुख आहे. तसं भगवान शंकर म्हणजे त्या ठिकाणी कोणी मान केला तरी सारखेच आहे आणि कोणी अपमान केला तरी सारखेच आहे. निंदी कोणी वंदी, वंदी कोणी पूजा करी, मज हेही नाही तेही नाही वेगळा दोही पासोनी.
दोन्ही अवस्थामध्ये त्या ठिकाणी सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो अशा अवस्थेमध्ये असणारे माझे भोलेनाथ बसून राहिले महाराज. परंतु दक्षाच्या मनामध्ये त्या ठिकाणी दक्षाला वाईट वाटलेलं आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारे उच्चाराने त्या ठिकाणी भगवान शंकराचा अपमान केला, परंतु भगवान शंकरांनी निमूटपणाने तो सहन केला. बरं, याच्यावर सुद्धा त्यांचं समाधान झालं नाही. भगवान शंकराचा अपमान व्हावा या हेतूने त्यांनी एका भल्या मोठ्या विशाल यज्ञाचं आयोजन केलेलं आहे. त्या यज्ञाचं नाव आहे बृहस्पती सौ. कोणता? बृहस्पती सौ नावाचा यज्ञ आयोजन केलेला आहे भगवान भोलेनाथाचा अपमान करावा या हेतूने. परंतु आपण जे कार्य करतो सज्जना हो, जे दान धर्म करतो तो धर्म, ते कार्य त्या ठिकाणी कोणाचा अपमान व्हावा या हेतूने कधीच पाहिजे नाही. काही काही ठिकाणी गेल्यानंतर महाराज काही काही गावामध्ये 4-4 सप्ते होतात. ती काड्या पार्टीने मोठा महाराज आणला की काड्या पार्टीने त्याच्यापेक्षा डबल मोठा महाराज आणायचा. का? तर ती काड्या पार्टीची जिरली पाहिजे. मला सांगा, सप्ताह एकमेकांची जिरवण्यासाठी आहे का हो, का आत्मउद्धार करण्यासाठी आहे? सप्ताहामध्ये त्या ठिकाणी मनुष्याचं कल्याण करण्याकरता हा सप्ताह असतो, हा उत्सव त्या ठिकाणी असतो महाराज. दुसऱ्याचा अपमान व्हावा या हेतूने कुठलाही उत्सव त्या ठिकाणी करू नये. परंतु दक्ष महाराजांनी जाणून बुजून या यज्ञाचं आयोजन केलं, सर्व देवी देवतांना आमंत्रण दिलं, परंतु भगवान शंकर आणि सती मैयाला त्या ठिकाणी आमंत्रण दिलं नाही. सर्व असणारे हे विमान आकाश मार्गाने जाऊ लागले, कैलास मार्गे जाऊ लागले. आणि कैलास पर्वतावरून जात असताना सती माताने ज्यावेळेस ते विमान बघितले, भोलेनाथाला विचारते की हे नाथ, हे जे विमान जात आहे हे विमान नेमके कुठे चाललेले आहे? सती माता म्हणू लागलेले आहे, सती विलोकी व्योम विमाना, सती विलोकी व्योम विमाना, जात चले सुंदर विधिनाना. ओ सती विलोकी व्योम विमाना, जात चले व सुंदर विधिनाना, सुर सुंदरी करही कल गाना, सुनत श्रवण छूटही मुनि ध्यान. तो आवाज ऐकल्यानंतर सतीमाया भगवंताला विचारते की हे शिवजी, हे सर्व विमान एवढे नटून थटून त्या ठिकाणी कुठे चालले? त्यावेळेस भोलेनाथ सांगतात की तुझ्या वडिलांच्या घरी भल्या मोठ्या यज्ञाचं काय केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे आणि सगळे विमान तिथं चालले. त्यावेळेस सतीमय्या देवाला म्हणते की देवा, आपण सुद्धा त्या यज्ञासाठी जाऊ. परंतु भोलेनाथ सांगतात की हे सती, आपल्याला त्या यज्ञाचं आमंत्रण नाही.
आणि म्हणून आपण त्या यज्ञासाठी जाणं योग्य ठरणार नाही, कारण की ज्या ठिकाणी गेल्यानंतर लोकांच्या कपाळावरती आड्या पडतील अशा ठिकाणी माणसाने जाऊ नये. त्या ठिकाणी सोन्याचा पाऊस जरी पडत असेल तरी जाऊ नये. आवत ही हर्ष नहीं, नयनन नहीं स्नेह, तुलसी तहा न जाइए, चाहे कंचन बरसे नेह. अशा ठिकाणी माणसाने जाऊ नये की ज्या ठिकाणी अपमान होईल.
जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए। जिस घर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए।
जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए.
चाहे कितना प्यारा हो लड़का, उसे सर पे बैठाना ना चाहिए।
कितना प्यारा हो बेटा, उसे सर पे चढ़ाना चाहिए.
चाहे कितनी प्यारी हो कन्या, उसे घर घर घूमना ना चाहिए। जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए। जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए।
जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. जिस भजन में राम का नाम नहीं उस भजन को गाना ना चाहिए. जिस माँ ने हमको जन्म दिया, दिल उसका दुखाना ना चाहिए. जिस माँ ने हमको जन्म दिया, दिल उसका दुखाना ना चाहिए. जिस पिता ने हमको पाला है उसे कभी सताना ना चाहिए. जिस भजन में राम का नाम नहीं, भजन को गाना ना चाहिए.
उस
म्हणून भगवान शंकर सांगतात की तिथे गेल्यानंतर जर अपमान होत असेल तर त्या ठिकाणी जाणं योग्य नाही. काही काही ठिकाण असे असते महाराज, त्या ठिकाणी आमंत्रण असेल तरच जावं. काही ठिकाण असे असतात त्या ठिकाणी आमंत्रणाची वाट बघू नये. काही काही ठिकाण असे आहे तिथं आमंत्रण जरी असेल तरी सुद्धा जाऊ नये. उदाहरण घ्या, एखादं लग्न कार्य असेल, एखाद्याची वास्तुशांती असेल, अशा ठिकाणी तुम्हाला जर आमंत्रण असेल तरच तुम्ही त्या ठिकाणी जा. काही काही ठिकाणी तुम्हाला आमंत्रण जर असेल तरी सुद्धा जाऊ नका. उदाहरण घ्या, एखादी पार्टी असेल आणि पार्टी म्हणजे ती वेगळीच पार्टी असेल, अशा ठिकाणी तुम्हाला आमंत्रण जरी असेल महाराज तरी त्या ठिकाणी जाऊ नका. तिसरी गोष्ट सांगितलेली आहे, काही काही ठिकाणी आमंत्रण असेल तरच जा, लग्न कार्यामध्ये आमंत्रण असेल तरच जा. आणि शेवटचं सांगितलं महाराज, काही काही ठिकाणी आमंत्रणाची वाट बघू नका. ज्या ठिकाणी भगवंताची कथा चालू आहे, ज्या ठिकाणी सत्संग चालू आहे, सप्ताह चालू आहे, अशा ठिकाणी आमंत्रणाची वाट सुद्धा बघू नका. तुका म्हणे तेथे न पाचारिता जावे, संत चरणी भावे रे घावया. तुम्ही तिथे बळजबरीने जरी गेलात महाराज तर तिथं तुमचं कल्याणच होणार आहे. म्हणून अशा ठिकाणी आमंत्रणाची वाट बघू नका. तर ते आईसाहेब भगवान शंकराला म्हणू लागले की हे देवा, काही काही ठिकाण असे आहे की त्या ठिकाणी आमंत्रणाची वाट बघू नये. मित्राच्या घरी जाण्याकरता आमंत्रणाची वाट बघू नये, आई वडिलांच्या घरी जाण्यासाठी आमंत्रणाची वाट बघू नये, देवाकडे आणि संताकडे जाण्याकरता आमंत्रणाची वाट बघू नये. जाऊ देवाची गावा, देव देईल विसावा. म्हणून त्या ठिकाणी आमंत्रणाची वाट बघू नये. आणि भगवान परमात्म्याने विचार केला महाराज, सती अगोदरच त्या ठिकाणी दुःखी आहे आणि त्यातल्या त्या तिला आता माहेराची ओढ लागलेली आहे. कारण की माता माऊल्यांना काय असते महाराज, जास्त माहेराची ओढ असते. माहेराची एवढी ओढ असते महाराज, तुम्ही म्हातारं होऊ द्या, परंतु म्हातारं झाल्यानंतर सुद्धा माहेरपणातील ज्या आठवणी आहे त्या आठवणी मात्र त्या ठिकाणी ताज्याच असतात. आणि म्हणतात ना, माहेरचं जर कुत्रं जरी आलं महाराज तरी माता माऊल्यांना एवढा आनंद होतो, एवढा आनंद होतो. आता कुत्रं कशाला येईल महाराज, परंतु ती एक म्हण आहे, माहेरचं कुणी जरी आलं तरी त्या ठिकाणी त्यांना हर्ष होतो, त्यांना आनंद होतो. उबगले सासरी मला आता माहेराशी न्याहो, तोडा एवढा जाच तुमच्या पडते मी पाया हो.
अतिशय माहेर त्या ठिकाणी आवडत असतं महाराज. भगवान परमात्मा विचार करतात की आता जर आपण सतीला थांबवून जर धरलं तर योग्य होणार नाही. भगवान शंकरांनी काही गण सोबत दिलेला आहे आणि सती मैया आणि ते गण त्या ठिकाणी दक्षाच्या यज्ञामध्ये आलेले आहे. परंतु इकडे दक्षाने सगळ्याला ताकीद देऊन ठेवली होती की सतीचा जर कोणी सत्कार केला तर माझ्यासारखं वाईट या पृथ्वी तलावरती कोणीच नाही. आणि दक्ष महाराजांच्या या असणाऱ्या ताकिदीमुळे महाराज सतीचा कोणीही सत्कार करत नाही. स्वतःच्या बहिणी मिळाल्या तर त्या सुद्धा त्याच्या टिंगल करू लागलेल्या आहे. पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास काहून सन्मानी. दक्षाच्या त्रासामुळे तिचा कोणीही सन्मान करत नाही, सगळे तिचा अपमान करू लागल्या. बहिणी भेटल्या, त्या बहिणी सुद्धा म्हणू लागल्या, का ग अगं तुझे मालक नाही आले का? तुझ्या मालकाने आणखीन घरगीर बांधलं की नाही का स्मशानातच राहतात? हसू लागल्या महाराज. तुझे मालक आणखीन कपडे वगैरे काही परिधान करतात का? आणखीन ते कमरेला कंबरपट्टा गुंडाळलेला आहे. तिसरी पळत आली, म्हणू लागली, का ग तुझे मालक कोणत्या कंपनीचं पावडर वापरतात? आता कोण्या कंपनीचे वापरत होते महाराज? चिता भस्म त्या ठिकाणी अंगावरती धारण करायचे. सगळे हसू लागलेले आहे. चौथी पळत आली, ती म्हणू लागली, का ग तुझ्या मालकाने आणखीन चांगली गाडी वगैरे घेतली की नाही आणखीन फोर व्हीलर? आता यांच्याकडे पण फोर व्हीलर होती महाराज, परंतु वेगळीच होती. नंदीवरती भगवान शंकर होते ना. सगळ्या त्या ठिकाणी हसू लागल्या महाराज. परंतु जगामध्ये एकच असं पात्र आहे, सगळे जग जरी एकीकडे राहिलं तरी ते पात्र तुमच्यावर कधी निराश होणार नाही. ते पात्र म्हणजे तुमची आई. सादर भले ही मिली एक माता, सादर भले ही मिली एक माता. भगिनी मिली बहुत ही मुस्काता, भगिनी मिली बहुत ही मुस्काता, सादर भले ही मिली एक माता, सादर भले ही मिली एक माता.
सादर भले मिली एक माता, भगिनी मिली बहुत ही मुस्कात. फक्त आई त्या ठिकाणी भेटलेले महाराज. त्या आईने सतीला जवळ घेतलेलं आहे, आपल्या मांडीवरती बसवलं आणि सतीच्या डोक्यावरून हात फिरवलं. का ग सती, अगं वाटेने काही तुला त्रास झाला का? कुणी तुझा अपमान तर केला नाही? तर अशा पद्धतीने डोळ्यातून अश्रू येऊ लागलेले आहे. सतीच्या डोक्यावरून हात फिरवलेला आहे. सतीच्या डोळ्यामधून सुद्धा अश्रू येत आहे आणि सतीच्या आईच्या डोळ्यामधून सुद्धा अश्रू येत आहे महाराज. दोघेही रडत आहेत. सती विचार करते, काही का असेना परंतु माझी आई माझ्या बरोबर आहे म्हणून तिला चांगलं वाटलेलं आहे. आणि ज्यावेळेस ही सती दक्ष महाराजाच्या यज्ञामध्ये तिने पाऊल टाकलेलं आहे, तर त्या ठिकाणी गेल्यानंतर महाराज सगळ्या देवी देवतांचे आसन लावलेलं आहे, परंतु फक्त भोलेनाथाचं आसन त्या ठिकाणी लावलेलं नाही. सतीने स्वतःचा अपमान सहन केला महाराज, परंतु आपल्या मालकाचा झालेला अपमान सतीला सहन झाला नाही. आणि सतीमया त्या सभासदांना, त्या बसलेल्या लोकांना म्हणू लागलेले आहे, श्रापवाणी बाहेर पडलेला आहे. आणि सती म्हणू लागलेली आहे, त्या लोकांना सांगितले की ज्यांनी ज्यांनी माझ्या स्वामीचा अपराध केलेला आहे, अपमान केलेला आहे, त्या सगळ्यांना यथोचित त्यांना दंड भेटणार आहे. आणि असं म्हणून सतीने योगाग्नी प्रगट केला महाराज. काही ठिकाणी वर्णन आहे की त्या यज्ञकुंडामध्ये उडी घेतलेली आहे आणि स्वतःचं शरीर त्या ठिकाणी भस्म केलेलं आहे.